नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या प्रचाराचा जोर. नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार प्राध्यापिका देवयानी फरांदे या तिसऱ्यांदा उमेदवारी लढणार असून त्यांची नाशिक मध्यमधून वाढती लोकप्रियता आणि त्यांनी केलेली विकास कामं यामुळे त्यांना हिंदू रक्षक आणि महिलांचे सोडवलेले प्रश्न या कामांमुळे पुन्हा तिसऱ्यांदा निवडून देण्यासाठी मतदारांनी त्यांना पाठिंबा दिला असून नुकत्याच प्रभाग क्रमांक 13 आणि 14मध्ये मतदारांनी त्यांच्या रॅलीमध्ये सक्रियपणे सहभाग घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. यंदा पण तिसऱ्यांदा निवडून येऊन देवयानी फरांदे या हॅट्रिक करतील अशी मध्य विधानसभा मतदारसंघातून नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
देवयानीताईंचा आज रॅली आहे. जुन्या नाशिक परिसरात 13 आणि 14 प्रभाग मिळून ही रॅली आहे. तर आमचा सर्वांचा, जुन्या नाशिकांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि शिवसैनिकांचा आणि बीजेपीच्या कार्यकर्त्यांचा सहभाग जोरात आहे. तरी आम्ही यावेळेस देवयानीताईंना जास्तीत जास्त लीड कसा मिळेल जुन्या नाशिकातून यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठीच आजची रॅली आहे आणि जुन्या नाशिकात भगवा झंझावात आणण्याची आमची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही सर्व देवयानीताईंच्या पाठीशी आहे. देवयानीताईंचा विजय हा तर निश्चितच आहे, पण आम्ही जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हा विजय आमचाच आहे. जय श्रीराम.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.